Sadguru coaching क्लासेसच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओचा विषय आहे त्रिकोणामिती म्हणजे ट्रिग्नॉमेट्री. याच्यामध्ये काल आपण काही रेशिओज पाहिले होते, sine, cos, tan, cosec, sec आणि कॉटचे. तर आज आपण ह्या किमती कशा काढायच्यात, म्हणजे साइन 0 असेल तर काय किंमत येईल, साइन 30 असेल तर काय किंमत येईल, साइन 45 असेल तर काय किंमत येईल, साइन 60 ची किंमत काय येईल आणि साइन 90 ची किंमत काय येईल. हा तक्ता जो आहे तो म्हणजे 5 आणि हे 6, 60, 30 संख्या आहेत एकूण. तर 30 संख्येचा तक्ता कसा तयार करायचा, म्हणजे पाठांतर न करता एक लाईन जरी आपल्याला व्यवस्थित आली तर उरलेल्या सगळ्या लाईन्स आपण काढू शकतो कॅल्क्युलेशन करून. तर आपण आज ते व्हिडिओमध्ये पाहणार आहे. बघा आता जनरली आपण जेव्हा त्रिकोणाचा विचार करतो तेव्हा 0 कोन, 30 अंश कोन, 45 अंश कोन, 60 अंश कोन आणि 90 अंश कोणाचा विचार करतो, बरोबर. म्हणजे आपण इथे जी किंमत येणार आहे ती येणार आहे साइन 0ची, इथे जी किंमत येणार आहे ती साइन 30ची, इथे जी किंमत येणार आहे ती साइन 45ची, इथं साइन 60 आणि इथं साइन 90 ही किंमत येणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायला लागणार आहे, एक 2-4 स्टेप करायचे आहेत. साइनच्या जर तुमच्या किमती पाठ झाल्या तर तुम्ही cos, tan, cosec, sec, cot आरामात काहीही पाठांतर न करता काढू शकता आणि याच्यावरचे कोणतेही गणित तुम्ही सोडवू शकता. तर आता बघा, लक्ष द्या नीट, काय करायचंय आपल्याला. सगळ्यात पहिल्यांदा 0, 1, 2, 3 आणि 4 या संख्या घ्यायच्यात. म्हणजे 0 ते 4 लिहून घ्यायचं. लिहिलं इथपर्यंत व्यवस्थित आहे का नीट? आता या प्रत्येक संख्येला 4 ने भागायचं. काय करायचं, 4 ने डिवाइड करायचं. <clears throat> केलं. आता याचं उत्तर इथे लिहून घेऊ आपण. 0 ने 4 ला भागलं, उत्तर किती आलं, 0. याचं वर्गमूळ काढायचं. 1/4 ला भाग जाणार नाही, 1/4 तसेच वर्गमुळात चिन्ह देऊ. 2/4 भाग जाईल, 2 1 जा 2 आणि 2 2 जा 4, आन्सर आलं 1/2. पण याचं आपल्याला रूट घ्यायचंय. इथं 3 आणि 4 टेबल मध्ये एकत्र नाही म्हणजे तसेच राहतील, आणि 4 नी 4 ला डिवाइड केलं, आन्सर आलं 1. आता मी याच्यात वर्गमुळात चिन्ह देऊन ठेवलं, म्हणजे पुढची स्टेप काय आहे, पहिल्यांदा पहिली स्टेप होती 0 ते 4 लिहून घेणे. दुसरी स्टेप होती प्रत्येक संख्येला 4 ने डिवाइड करणे म्हणजे भागायचे. प्रत्येक संख्येला 4 ने भागून जे उत्तर येईल त्याचं पुढच्या स्टेपला काय करायचंय, वर्गमूळ घ्यायचंय म्हणजे स्क्वेअर रूट काढायचंय. आता मला सांगा वेदांत, 0चं वर्गमूळ किती? रूट, हा बरोबर, मोठ्याने बोल की 0, बरोबर. Sine root 0 is equal to 0. आता इथे बघा दोघांना पण वर्ग संख्या आहेत. सांग बरं मला रोहन, वनचं स्क्वेअर रूट काय येणार, 1, आणि 4चं स्क्वेअर रूट 2, म्हणजे इथं काय आलं 1/2 आलं. आता इथे एकाचं निघाल, एकाचं निघणार नाही. तुम्हाला माहिती वर्गमुळात 2 अपरिमेय संख्या आहे, तिचं वर्गमूळ निघत नाही, not a perfect square, पूर्ण वर्ग संख्या नाही. एकचं निघतंय ना, मग आपण एक वर्गमुळाच्या बाहेर काढू आणि हे दोनचं निघत नाही म्हणून वर्गमुळात 2 तसेच लिहिले. कळालं का का लिहिले? कारण 2 या संख्येत 2 ही संख्या पूर्ण वर्ग संख्या नाहीये, म्हणून आपण वर्गमुळात चिन्ह आहे तसं ठेवलं. आता पुढे काय आहे? 3चं वर्गमूळ निघत नाही, म्हणजे वर्गमुळात 3 तसेच आणि 4चं वर्गमूळ 2. आता पुढे 4 छेद 4 बरोबर वर्गमुळात 1 आलं, वर्गमुळात 1चं वर्गमूळ काय? आता एवढ्या ठिकाणी काढलंच आपण 1. ही झाली तुमची sine 0, sine 0 is equal to 0, sine 30 is equal to 1 upon 2, sine 45 is equal to 1 upon root 2, sine 60 is equal to root 3 by 2 आणि sine 90 is equal to 1. आता बघा, आता आपल्याला काय करायचंय, ह्या आपण सरळ किमती लिहिल्या की नाही? कॉसची व्हॅल्यू करताना कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. एकदा कॅल्क्युलेशन झालं, संपलं. काय केलं आपण पहिल्या स्टेपमध्ये? 0 टू 4 नंबर घेतली. दुसऱ्या स्टेपमध्ये काय केलं? Divide by 4, divide by 4. तिसऱ्या स्टेपमध्ये काय केलं? Take square root. तीन स्टेप केल्या, स्क्वेअर रूट घेतलं म्हणजे काय केलं? पहिले 0 ते 4 संख्या लिहिल्या, प्रत्येक संख्येला 4 ने भागलं आणि तिसऱ्या स्टेपमध्ये वर्गमूळ घेतलं, मग आपली साईनची व्हॅल्यू आली. आता बघा नीट बघा, मी हे सरळ लिहिलं की नाही, मी फक्त उलट लिहिलं. आता मी काय करणार, 1 पासून चालू करणार. शेवटी 1 आला इथं पहिल्यांदा 1 येणार, शेवटी वर्गमुळात 3 छेद 2 आले इथं वर्गमुळात 3 छेद 2 दुसऱ्यांदा येणार, मधला मध्येच राहणार 1 अपॉन रूट 2. हा सेकंड नंबरला होता, हा सेकंड लास्ट नंबरला जाणार म्हणजे 1 अपॉन 2. आणि हा फर्स्ट नंबरला होता, हा कुठे गेला? लास्ट नंबरला. मी तुम्हाला काय सांगितलं, कॅल्क्युलेशन कुठे करायचंय? फक्त पहिल्या ओळीला. आयदर तुम्ही काय करू शकता, पहिली ओळ पाठ पण करून घेऊ शकता, पण जर कॅल्क्युलेशन करायचं किंवा एवढं 5 व्हॅल्यू पाठ करायला काय अवघड नाहीये. मग 5 व्हॅल्यू जर पाठ केला, हे कॅल्क्युलेशन करायची पण गरज नाही. Sine 0 0, sine 91, sine 45 1 upon root 2, sine 31 1 upon 2 आणि साइन 60 रूट 3 बाय 2. ह्या 5 जर किमती पाठ केल्या तर पुढे तुम्हाला मग समजा आता तुम्हाला हे कॅल्क्युलेशन करायचं नसेल, समजा तुम्हाला अवघड वाटत असेल की बाबा नाही हे अवघड आहे काहीतरी, आपल्याला नाही जमणार वगैरे वगैरे, तर तुम्ही नका करू. मग ह्या 5 व्हॅल्यू पाठ केल्या तर 5 व्हॅल्यू एकदा सरळ लिहिल्या, काय करायचं इथं 5 व्हॅल्यू आपल्याला उलट्या लिहायच्या. आता तुम्हाला काल मी सांगितलं होतं टॅन थिटा म्हणजे काय, साइन थिटा भागिले कॉस थिटा, साइन थिटा भागिले कॉस थिटा. मग आता इथं समजा इथं हे संख्या बघा 0 भागिले 1, शून्याला 1 नी भागलं, उत्तर किती येणार? म्हणजे टॅन 0 किती झाला? 0. आता इथं एक म्हणजे 3 संख्या 4 संख्या आल्यात ना, आता पुढची संख्या काय आहे? हे भागिले हे म्हणजे काय येणार बघा, 1 upon 2 divide by root 3 by 2. मी तुम्हाला कालच सांगितलं खालच्याचा काय होतो रेसिप्रोकल, म्हणजे गुणाकार व्यस्त होतो. 1 छेद 2 तसेच 2 छेद वर्गमुळात 3. आता इथं काय होणार, 2 2 कॅन्सल, उत्तर किती आलं? 1 छेद वर्गमुळात 3. कळालं का? समजतंय का सगळ्यांना? वरून समजतंय का?
आदित्य, इकडे मुलींना, तनुजा, नववीच्या मुली, तुम्हाला टॅन पर्यंतच आहे, पुढचं नाहीये, पण मी तुम्हाला पुढचं सांगणार आहे आज नववीच्या मुलींना, मुलांना. आलं लक्षात? इथं काय केलं बघा, पुढच्या कॅल्क्युलेशनसाठी भागाकार करायचा आपल्याला. काय भागाकार आहे? 1/√2 आणि परत 1/√2. मी तुम्हाला आता सांगितलं, खालचा वर वरचा खाली, म्हणजे गुणाकार व्यस्त होतो. वर्गमुळात 2 वर गेले आणि एक तसंच राहिलं. हे वर्गमुळात 2 वर्गमुळात 2, हा 1 हा 1 कॅन्सल झाला. उत्तर किती आलं? काहीच नाही, म्हणजे किती? 1. म्हणजे टॅन 45 किती आला? 1 आला. आता पुढची व्हॅल्यू टॅन 60 ची काढायची आपल्याला. टॅन 60 काढताना काय करणार? साइन भागिले कॉस आहे. साइनची व्हॅल्यू आहे √3/2 लिहिले, कॉसची व्हॅल्यू आहे 1/2 लिहिले. आता मगाप्रमाणेच गुणाकार व्यस्त करायचा खालच्या नंबरचा, 2 वर 1 खाली, 2 2 काय झाले? कॅन्सल. उत्तर आलं वर्गमुळात 3/1, पण खालच्या एकला किंमत नसती, म्हणजे उत्तर किती आलं? वर्गमुळात 3. आता शेवट टॅन 90. आता टॅन 90 मध्ये काय आलं बघा, 1/0. हे बघा, शून्यानी कोणत्याही संख्येला भागलं तर उत्तर आपल्याला सांगता येत नाही, म्हणजे याला म्हणतो आपण not define. काय म्हणतो आपण याला? Not define म्हणजे काय? मराठीत लिहायचं की सांगता येणार नाही. म्हणजे आपल्याला टॅन 90 ची किंमत आपल्याला सांगताच येऊ शकत नाही, आपण ती कॅल्क्युलेट करू शकत नाही, मग आपण त्याला म्हणतो not define. समजलं? आता हे साइन कॉस टॅन झाला. मी तुम्हाला काल शिकवताना पुढच्या व्हॅल्यू शिकवताना सांगितलं, साइनच्या अपोजिट म्हणजे रेसिप्रोकल कोण आहे? साइनच्या अपोजिट कोसेक. मी दिले होतं काल, साइन थिटा म्हणजे कोसेक थिटा. अपोजिट म्हणजे काय? उलटा. याचा खालचा बरोबरचा खाली होतो, म्हणजे न्यूमरेटरच्या जागेवर डिनॉमिनेटर आणि डिनॉमिनेटरच्या जागेवर न्यूमरेटर. आता मला सांगा, इथं जी किंमत आली आहे त्याच्या उलटी किंमत आपल्याला लिहायची. इथं कोणत्याही संख्येच्या खाली काहीच नसल्यावर काय असतो? 1. मग कोसेक थिटा म्हणजे काय होणार? 1/0 होणार. 1/0 म्हणजे काय झाला? आता सांगितलं ना आपण not define. काय होणार हा? Not define होणार, बरोबर. आता इथं काय आला? 1/2 आहे, 2 वर जाणार आणि 1 खाली येणार, म्हणजे आन्सर किती येणार? 2. बर, इथं काय येणार? 1/√2 आहे, म्हणजे √2 वर जाणार आणि 1 खाली येणार. खालच्या 2 ला किंमत, 1 ला किंमत आहे का? नाही. हा पण उलटा होणार, म्हणजे 2/√3 आणि हा उलटा होणार म्हणजे 1/1 म्हणजेच किती राहिला? 1. कळालं? ज्या ज्या ठिकाणी 1/0 येईल तिथं काय येणार तुमचं? Not define. काय येणार? बरोबर आलं ना? चेक करा एकदा पुस्तकात, बरोबर आहे. ओके. आता कॉसच्या अपोजिट कोण आहे? सेक आहे. 1/1 म्हणजे काय इथं? 1/1 झाला म्हणजेच काय आला? एकच. हा उलटा होणार, 2/√3. इथं वर्गमुळात 2/1, पण खालच्या एकला किंमत बरोबर घेतला का? वरचा खाली वर खाली झाला नाही ना? हा, हे सेम सेम आहे ना. हा 2 होणार, काय होणार? 2. आणि हा काय होणार? 1 0 अपॉन म्हणजे काय होणार? 1 अपॉन 0 होणार, बरोबर. म्हणजेच काय झाला? इन्फिनिटी म्हणतो याला आपण, ळ करतो असं ळ याच्यासारखा याला, किंवा not define म्हणतो. काय म्हणतो आपण? Not define. झालं इथपर्यंत. आता टॅन जो लिहिला ना टॅन, त्याच्या उलट करायचं आपल्याला. इथं काय करायचंय? त्याच्या उलट करायचंय. टॅनच्या अपोजिट कॉट आहे, मग 0 छेद 1च्या खाली काय येणार? 1 छेद 0 म्हणजे काय येणार? Not define, बरोबर. इथं काय येणार? वर्गमुळात 3. इथं 1 छेद 1 म्हणजे 1 येणार. इथं खाली 1 आहे ना, 1 छेद वर्गमुळात 3, काही नसल्यावर खाली 1 असतो. आणि not define म्हणजे काय होतं? 1 अपॉन 0 होता ना, 1 अपॉन 0 होता, मग इथं काय आला? 0 अपॉन 1 आला, म्हणजेच काय आला? 0 आला. बघा लक्षात ठेवा, नॉट डिफाईनचा अर्थ काय आहे? 1 अपॉन 0 म्हणजे इथं 0 वर गेला आणि 1 खाली आला, म्हणजे आन्सर काय आलं? परत एकदा सांगते, हे बघा नववीच्या मुलांनी ह्या व्हॅल्यू आत्ताच लक्षात ठेवायची काहीच गरज नाही. इथपर्यंत कळालं तुम्हाला? पहिल्यात काय केलं आपण? 0 ते 4 संख्या घेतल्या, प्रत्येक संख्येला 4 ने भागलं, प्रत्येकाचं वर्गमूळ काढलं, आपल्या कशाची व्हॅल्यू आली? साईनची व्हॅल्यू. मी तुम्हाला 2 ऑप्शन दिले, आयदर तुम्ही कॅल्क्युलेट करा, आयदर तुम्ही लर्न करून टाका. पहिली तुम्ही लिहिली ह्या 5 व्हॅल्यू, दुसऱ्या स्टेपला काय करायचं? कॉसची व्हॅल्यू काढताना उलटी लिहायची, म्हणजे शेवटची व्हॅल्यू पहिल्यांदा, शेवटून दुसरी दुसऱ्यांदा, मधली मध्ये, शेवट दुसरी शेवटून दुसऱ्या नंबरला आणि पहिली शेवट लिहायची. लिहिली, ह्या दोघांचा भागाकार केला, टॅन थिटा आला. इथपर्यंत सगळ्यांना समजलंय. इथं काय केलं फक्त आपण रेसिप्रोकल घेतलेत. रेसिप्रोकल म्हणजे काय? उलट केलंय आपण, फ्लिप केलंय, म्हणजे खालचं वर, वरचं खाली, न्यूमरेटरच्या जागेवर डिनॉमिनेटर आणि डिनॉमिनेटरच्या जागेवर न्यूमरेटर, म्हणजे अंशाच्या जागेवर छेद आणि छेदाच्या जागेवर अंश घेतला, याला वर खाली वर केले. कळालं इथपर्यंत? समजेल सगळ्यांना? नक्की लक्षात राहील? आशा आहे तुम्हाला सगळ्यांना हा व्हिडिओ कळाला असेल. आणि याच्यामध्ये आपल्याला अजून एक कॅल्क्युलेशन राहिले आपलं, ते मी तुम्हाला सांगून टाकते. के मेथड वाला गणित सांगते, बसा 2 मिनिटं खाली. बर, आता तुम्हाला नववीची मुलं तुमच्या पुस्तकातलं एक गणित सांगा मला, ज्याच्यामध्ये तुम्हाला साईन कॉस किंवा कोणती पण एक व्हॅल्यू दिली आणि बाकीची काढायला लावली आहे. सांगाल का पुस्तक पास करता? पुस्तक द्या. बर, आता बघा पहिलंच गणित आहे, त्याच्यात दिले कॉस थिटा बरोबर 35/37, बरोबर. आता तुम्हाला काय माहितीये, काल काय शिकवलं तुम्हाला? कॉस थिटा म्हणजे काय? ल भागिले क. काय आलं? मग इथे लिहायचं कॉस थिटा बरोबर लगतची बाजू भागिले कर्ण, म्हणजेच इंग्लिशमध्ये ऍडजसंट साइड अपॉन हायपो, बरोबर? मग तुमची ऍडजसंट साइड किती आली? 35. आणि हायपो किती आला? बर, हा रेशिओ दिलेला आहे, हे सेंटीमीटर, मीटर किंवा याच्यामध्ये दिलेलं नाहीये, हे गुणोत्तर दिले. मग याला आपण काय मानू? 35K आणि 37K मानू. ही तुमच्या पुस्तकातली के वाली मेथड आहे. नववीला के मेथडनीच गणित सोडवायचे, पण दहावीला आयडेंटिटी वापरून गणित करायचे, कारण दहावीला आयडेंटिटी वापरल्यानंतर जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर त्याचे मार्क्स मिळतात, के मेथडचे मार्क मिळत नाही. त्याचा आपण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगाल की आयडेंटिटी वापरून कसं सोडवायचं. आता तुम्ही बघा के मेथडने कसं सोडवायचं. हा पायथागोरस आहे, त्यातलं तुम्हाला कर्ण कळाला किती आला? 37K. लगतची बाजू कळाली, हा थिटा घेऊ आपण, बरोबर? हा ABC आकृती काढल्यावर कसं अजून क्लिअर होतं बघा. ABC triangle आहे, बी 90 आहे, सी थिटा आहे, याच्या अपोजिट कोणती साईड सांगितली? Adjacent side. Adjacent side किती आली? 35K. आता के का घेतला? के हा स्थिरांक आहे, कारण हे गुणोत्तर आहे, हे सेंटीमीटर वगैरे मध्ये दिलेलं नाही. मग तुम्हाला पायथागोरस आपला मित्र माहिती आहे. पायथागोरस आपला मित्र काय सांगतो आपल्याला की त्रिकोण ABC मध्ये कोन ABC बरोबर 90 माप आहे, म्हणजे कर्णाचा वर्ग AC चा वर्ग बरोबर AB चा वर्ग अधिक BC चा वर्ग. काल आपण सगळ्यात पहिल्यांदा कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की भाग 1च्या ट्रिग्नोमेट्रीचा जो पार्ट 1 चा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये काय बघितलं आपण? कर्णाचा वर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग. पायथागोरस आपण वापरतोय सातवीपासून, त्याच्यामुळे त्याच्यात काय अडचण नाही आपल्याला वापरायला. आता बघा इथे तुम्हाला कर्ण माहिती आहे आणि एक बाजू माहिती आहे. कर्ण काय काय आहे आपला? 37K. काय आहे? 37K square, ब्रॅकेटचा स्क्वेअर टाकायचा आला. आता एबी माहिती का? नाही, एबी ची व्हॅल्यू तशीच. बीसी माहिती आहे किती आहे? 35K square, bracket टाकून करायचं कारण दोघांचा वर्ग आहे ना. आता वर्ग करायचा 37चा वर्ग. तुम्हाला वर्ग काढण्याची सोपी पद्धत सांगितली होती मी, त्याच्यावर पण आपण एक व्हिडिओ बनवू. असं बघा तरी सांगते मी तुम्हाला. 3चा वर्ग किती? 9, 0 9 लिहू, दोन अंकी संख्या. आणि 7चा वर्ग 49. आता वर्ग काढतोय म्हणल्यावर काय करायचं? या दोन संख्येचा गुणाकार, 7 त्रिक 21 ला 2 नी गुणायचं, 21 दुने 42. एकक स्थान सोडून ती 42 लिहायची, इथं नाही लिहायचं एकक स्थानाच्या जागेवर काहीच, ब्लँक सोडून द्यायचं. मग आता बेरीज करायची, 9 6 9 आणि 4 13, म्हणजे 37चा वर्ग आला 1369. बघा अशा ठिकाणी तुम्हाला वर्ग घन हे पटपट आले पाहिजे कॅल्क्युलेट करा, कारण यालाच जर वेळ गेला तर पुढे तुम्ही गणिताला म्हणजे वेळ मिळत नाही, त्यामुळे कॅल्क्युलेशन फास्ट पाहिजे. सगळ्यात महत्वाचं कॅल्क्युलेशन आहे. आता एबीचा वर्ग माहितीच नाहीये, तसाच ठेवायचा. 35चा वर्ग माहिती मला, तोंडी होतो. हे बघा ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 असतात त्याचा वर्ग करायचा, तुम्हाला ट्रिक सांगितलेली मी. 3च्या पुढचा नंबर घ्यायचा 4, 3 चौक 12, आणि 5चा वर्ग 25, म्हणजे किती झाले? 1225. 1225. इथं के म्हणल्यावर काय करायचा? के चा वर्ग. इथं पण काय राहिलाय? के चा वर्ग करायचा राहिलाय. कळलं इथपर्यंत? आता बघा, हे प्लस आहे, इकडे आल्यावर काय होणार? बाजू बदलली की चिन्ह बदलणार. बघा, आता मी हे सगळं कॅल्क्युलेशन केलेलं पुसून टाकते. इथं 1369. बघा, नेहमी गणित लिहिताना बरोबर चिन्ह खाली बरोबर चिन्ह आलं पाहिजे. हा प्लस आहे, इकडे आल्यावर काय झाला? 1369 के वर्ग वजा 1225 के वर्ग बरोबर ए बी चा वर्ग. आता वजाबाकी करायची. 1369 मधून 1225 आपल्याला घालवायचे, सबस्ट्रॅक्शन करायची. किती आले? 4 4 आणि 1. किती आलं? 144 के स्क्वेअर. आता आपल्या इकडे वर्ग आहे, म्हणजे आपल्याला दोन्ही बाजूचा काय घ्यायला लागेल? वर्गमूळ घ्यायला लागेल. वर्गमूळ घेतलं की हा वर्ग जातो, म्हणजे काय येणार? AB is equal to under root 144 K square, बरोबर? आता हा ए बी किती आला? 144 कशाचा परफेक्ट स्क्वेअर आहे? 144 कशाचा वर्ग आहे? 12चा वर्ग आहे. म्हणजे किती आले? 12 के. किती आले? बर, आपल्याला ही जी बाजू माहित हवी होती ए बी मिळाली आपल्याला. किती मिळाली ती? ए बी बरोबर 12 के आली. आता उरले तर आपल्याला व्हॅल्यू काय विचारला? साईन थिटा विचारला. काय विचारला? आता साईन थिटाची व्हॅल्यू आपण कालच कॅल्क्युलेट केली. Sine theta is equal to opposite side upon hypo. म्हणजे अपोजिट साइड म्हणजे ए बी अपॉन एसी. मला सांगा, ए बी ची व्हॅल्यू किती आता काढली? 12 के. आणि एसी ची व्हॅल्यू 37 के. आता के के काय झाला? कॅन्सल. आन्सर किती आला? 12 upon 37. आता टॅन ची value, tan theta is equal to opposite side AB आणि ऍडजसंट साइड बीसी. आता ए बी किती होती? 12 के. आणि ही होती 35 के होती, बरोबर? 35 के होती. के के कॅन्सल झाला. आन्सर किती आलं? 12 upon 35. बघा, ही जी मेथड आहे ट्रिग्नोमेट्रीची, हिला म्हणतात के मेथड. कोणती मेथड म्हणतात? के मेथड. म्हणजे काय करतो आपण? पायथागोरस वापरून केलेली आहे. हीच आपण दहावीच्या पुस्तकामध्ये आयडेंटिटी वापरून केलेली आहे. कळालं इथपर्यंत सगळ्यांना? आता एक शेवटचा टॉपिक राहिलाय की व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून गणित कसं सोडवायचं. तुम्हाला पण आहे, दहावीच्या मुलांना आणि नववीच्या मुलांना पण आहे. एकच मिनिट फक्त, एक गणित बघूयात आपण. आपण मलाच बघूयात शक्यतो. मला तुम्ही किमती सांगायच्या, साईन, टॅन, कॉसच्या किती आल्या. आपण तक्त्यातून पाठाचा तुमचा तक्ता पाठ करायचा की तक्ता काढायचा हे तुमच्यावर आहे, बरोबर? आता यातलं मी तुम्हाला आहे ना चौथं गणित सांगते, 4 नंबरचं, प्रॅक्टिस सेट 8.2 मधलं. टॅन 60 बरोबर, साइन 60 आणि कॉस 60. आता मग अशी आपण तक्ता जो काढला की नाही, त्याच्यात ज्या किमती आल्यात त्या आपल्या याच्यात घालायच्यात आणि उत्तर काढायचे. काय करायचंय? हा, पण मग तुम्ही आता तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे. <laughs> एक तुम्ही लर्न करू शकता किंवा एक तर तुम्ही काय करा, मागच्या पानावर जाऊन जेव्हा पेपर असेल तेव्हा मागच्या पानावर जाऊन पटपट पटपट जाऊन तक्ता कॅल्क्युलेट करणं आणि सगळ्या व्हॅल्यू कॅल्क्युलेट करणं. आता बघा, tan 60, sine 60, cos 60 म्हणजे 60ची पूर्ण लाईन आली. तुम्हाला ती तर आयदर तुम्ही पाठ करू शकता, पण पाठ माझं म्हणणं आहे की पाठ करूच नका. तुम्ही डोक्यात काय काय ठेवणार, फॉर्म्युले डोक्यात ठेवा, कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला त्याची जास्त रिव्हिजन करायची गरज पडत नाही. म्हणजे तुम्ही तो तक्ता शक्यतो मेथडनीच करा, ट्रिकनीच करा, वेगळं काही करत नका बसू. आता मला सांगा, टॅन 60ची व्हॅल्यू किती आहे? √3. Sine 60 √3 upon 2 आणि कॉस 60 1 अपॉन 2. आता बघा, मगासारखं झालं, इथं छेदाच्या खाली हे आलं, योगायोगाने काय आहे, दोघांचा छेद समान आहे, आपल्याला करायची गरज नाही. म्हणजे काय झाला, डिनोमिनेटर सेम आहे, म्हणजे इथे काय आलं √3 प्लस 1 अपॉन 2 आणि वरती काय आले √3. आता हे जे येतं हे खाली जाणार, खालची काय होणार, वर जाणार. म्हणजे काय होणार बघा, √3 इन ब्रॅकेट √3 प्लस 1 आणि हा खालचा 2 कुठे जाणार, वर जाऊन मल्टिप्लाय होणार. म्हणजे आन्सर काय आलं, 2 √3 अपॉन √3 प्लस 1. ही आली तुमची व्हॅल्यू. म्हणजे इथं गणित परत लिहायचं टॅन, याच्यात काहीच कॅल्क्युलेशन करू शकत नाही आपण आता, म्हणून इथं संपलं गणित, कारण हे अपरिमेय संख्या आल्यात ना. √3 काय आहे, इरॅशनल नंबर आहे. कोणता नंबर आहे? Irrational number. याची बेरीज वजाबाकी होणार नाही, गुणाकार होणार नाही, याच्यात मिळू शकत नाही अजिबात. रॅशनल नंबर इरॅशनल नंबर एकत्र मिळवायचे नाही, तर असेच ठेवतो आपण, नववीला शिकलोय आपण दुसऱ्या धड्यामध्ये, आलं लक्षात? मग आता फक्त आपल्याला काय लिहायला लागेल, पुढं गणित द्यायला लागेल. Tan 60 is equal to sine 60 plus cos 60 आणि या आलेल्या उत्तराला काय करायचा, ब्रॅकेट करायचा. झालं. अजून एक गणित बघूयात फक्त. 4 by 5 tan square 60 plus 3 sine square 60. बघा आता इथं 4 बाय 5 म्हणजे 4/5 आपल्याला याच्यात दिले. टॅन 60 ची व्हॅल्यू सांगा, आत्ताच आपण लिहिली होती √3. इथं वर्ग आहे म्हणल्यावर काय करायला लागेल, वर्ग करायला लागेल, बेरजे चिन्ह तसंच 3 सूत्रातले साइन 60 ची व्हॅल्यू आपण आत्ताच कुठेतरी लिहिली होती, काय व्हॅल्यू, √3, √3 अपॉन 2 ब्रॅकेटचा स्क्वेअर. आता बघा सगळ्यात पहिले बोडोमॉसच्या नियमानुसार म्हणजे कंचे भागू बेवच्या नियमानुसार पहिले आपल्याला ब्रॅकेट ओपन करायला लागेल, म्हणजे वर्ग करून घ्यायला लागेल.
बरोबर? 4 छेद 5 तसेच. वर्गमुळातला संख्येचा जर वर्ग करायचा असेल तर वर्गमूळ जातं. तुम्हाला मी दाखवते कसं जातं बघा. रूट थ्रीचा आपल्याला स्क्वेअर करायचा की नाही? रूट थ्रीचा अर्थ होतो कोणत्याही संख्येचा एक छेद दुसरा घात. काय होतो? एक छेद दुसरा घात. आणि हा बाहेरचा दुसरा आहे, बरोबर? घातांकाच्या नियमानुसार ए चा एम वा आणि त्याच्या डोक्यावर एन वा असेल तर काय होतो? ए चा एम गुणिले एन होतो, बरोबर? मग इथं काय होणार? तीनच्या डोक्यावर एक छेद दोन आणि दोनचा गुणाकार होणार. हा दोन आणि हा दोन काय झाला? कॅन्सल. म्हणजे उत्तर किती आलं? तीनचा पहिला घात म्हणजे तीन आले. याचा अर्थ काय होतो की जेव्हा आपण वर्गमुळातल्या संख्येचा वर्ग करतो तेव्हा वर्गमूळ जातं, हवेत जात नाही, लक्षात ठेवा. जातं कसं? तर हे दोन नियम लागले, घातांकाचा नियम लागला आणि त्याच्यानुसार जातं. फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, तुम्हाला ही बाकी जत्रा लक्षात ठेवायची काहीच गरज नाही. तुम्ही एक लक्षात ठेवायचं की वर्गमुळातल्या संख्येचा वर्ग केला ना की वर्गमुळात चिन्ह जाणार आणि उत्तर काय येणार? आता बघा इथं किती आलं? 3 आलं. पुसू मी हे, तुम्हाला समजलं असेल. इथं 3 आलं. आता याला परत ब्रॅकेट टाकू. हा 3 वर्गमुळातल्या संख्येचा वर्ग गेला म्हणजे किती आले? 3 आणि 2चा वर्ग 4, बरोबर? आता इथं किती आले? 4 त्रिक 12, 12 छेद 5, 3 त्रिक 9, 9 छेद 4. आता इथं परत घोडा गाढव आले म्हणजे काय झाले? डिनॉमिनेटर सेम नाहीये ना, सेम करायला लागेल. मग काय करायला लागेल? अशा वेळेस काय करतो आपण? डिशुम डिशुम म्हणजे काय? क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो. याच्या डिनॉमिनेटरनी त्याच्या न्यूमरेटरला आणि याच्या डिनॉमिनेटरनी याच्या न्यूमरेटरला मल्टिप्लाय करतो. म्हणजे या 4 नी याला मल्टिप्लाय करणार, 12 4 जा, प्लस साईन तसंच 5 9 जा, आणि खाली या दोघांचा गुणाकार 5 गुणिले 4, 12 चौक 48, 5 9 45 आणि 5 चौक 20. बरं, ह्या दोघांची बेरीज 8 आणि 5 13, हातचा एक 93, 93 छेद 20. आता परत काय करायचं? गणित जे जसं दिलंय तसं लिहायचं. परत काय लिहायचं? 4 upon 5 tan square 60 plus 3 sine square 60 is equal to 93 upon 20. आणि उत्तराला काय करायचं? असा बॉक्स करायचा, बॉक्समध्ये पॅक करायचं. आलं लक्षात? समजलं तुम्हाला सगळ्यांना? तक्ता काढायचं समजलं असेल तर पुढचे कॅल्क्युलेशन के मेथड आणि ही मेथड. याच्यानंतर तुमचं ट्रिग्नॉमेट्री संपलं. आठवीला नववीला एवढंच आहे, दहावीला याच्या पुढे प्रूव्ह that येत. आलं लक्षात? प्रूव्ह that आणि बाकीच्या व्हिडिओसाठी आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ कळाला असेल. जर काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.